जुने कायगाव येथील गोदावरी नदी पात्रात उडी घेऊन एका सव्वीस वर्षीय तरुणाने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना बुधवार रोजी सकाळी उघडकीस आली. अक्षय संतोष शिंदे, राहणार बजाजनगर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर असे घटनेतील मृताचे नाव आहे. अक्षय शिंदे हा सोमवारी घरातून निघून गेला होता. तेव्हापासून कुटुंबियातील सदस्य त्याचा शोध घेत होते. त्याने जुने कायगाव येथील गोदावरी नदी पात्रात उडी घेऊन आत्महत्या केल्याच्या संशयाने मंगळवारी कुटुंबियांनी आणि पोलिसांनी नदीपात्रात शोध मोहीम राबवली होती. मात्र सायंकाळपर्यंत त्याचा शोध लागला नव्हता. बुधवारी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास अक्षयचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळला. जीवनरक्षक दलाच्या सदस्यांनी त्याला पाण्याच्या बाहेर काढले. याबाबत माहिती मिळताच घटनास्थळी police head constable Shubham Palve यांनी धाव घेतली. रुग्णवाहिका चालक शुभम वाघमारे, पवन जाधव, तुषार पाठे यांनी मृतदेह Gangapur येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केला. तेथे उत्तरीय तपासणी करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. मृत अक्षयच्या पश्चात आई वडील व पत्नी असा परिवार आहे.